ठाण्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. याच दरम्यान सकाळी 8 वाजता ठाण्यातील ThaneRains इथे असलेल्या वनविभाग अधिकाऱ्यांच्या घराजवळ असलेली एक भिंत कोसळली असून घर देखील खचलंय. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वनविभाग कर्मचाऱ्यांचे प्रचंड नुकसान झालं असून वनविभागातील कर्मचाऱ्यांनी नेमकं राहायचं कुठे असा प्रश्न कर्मचाऱ्यांना सतावतोय. भिंतीच्या बाजूला 72 मजली इमारतीचं काम सुरू असून अनेक तक्रारी या इमारत व्यावसायिकांसंदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांनी केल्या होत्या.
आम्ही वनवसाहतामध्ये राहणारे वन कर्मचारी आहोत. आज गेले 1-1.5 वर्षापूर्वी आम्ही हे काम थांबवलं होतं. जेव्हा इथे खड्डा खणायचं काम चालू होता, खड्डा खणत होते, काम चालू होता, तेव्हा पण आमच्या वनवसाहतीला चाळीमध्ये सगळं तडा गेल्या होत्या. तडा गेल्या असतात आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना गेलो, अधिकाऱ्यांनी सगळं पत्रव्यवहार केलेला आहे. सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पत्रव्यवहार करून करून त्यांच्या स्वतः ही जी बिल्डिंग आहे, या बिल्डिंगचे जे मालक आहेत, म्हणजे जे कोण बिल्डर आहेत, त्यांच्या ऑफिसला आम्ही सगळे आमच्या वनवसाहतीमधली लोकं गेलेलो होतो, त्यांना पत्रव्यवहार दिला होता. पण आजच्या घडीला सकाळी 8:15 ते 8च्या दरम्यान रात्री 3:30ला मी स्वतः उठलो होतो, तेव्हा आमच्या घराच्या भिंतीला जास्त तडे गेले होते बाथरूम बिथरूमला. आणि आज 8:15च्या दरम्यान हे सगळं कोसळत असताना आमचे चाळीतले सगळे रहिवासी धडाधड सगळे बाहेर आले. लहान मुलांना आम्ही सगळ्यांना बाहेर काढलं आणि आज आमच्या इथले हे सगळे लोक आहेत, त्यांना पण आपण विचार.